ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. श्रीगोंदा येथील अग्निपंख फाउंडेशननं श्रीगोंदा ते चौंडी ही 65 किलोमीटरची प्रेरणा सायकल वारी काढली आहे आणि कोणताही राजाश्रय नसताना सरपंच ते विधान परिषदेचे सभापती पद असा प्रवास करणारे प्राध्यापक राम शिंदे यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलं. यापूर्वी सायकलपटूंनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकास भेट देऊन मानवंदना दिली आहे. बुधवारी चौंडी या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमामध्ये विधान परिषदेचे सभापतीपदी प्राध्यापक राम शिंदे आणि स्पर्धा परीक्षेमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा माजी आमदार बबनराव पाचपुते, वीरपत्नी रंजना काळे, मोहिनी म्हस्के यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सुरुवातीला सायकलपटू गणेश श्रीराम यांच्या पत्नी उर्मिला श्रीराम यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. श्रीगोंदा इथे सायकलवारी शिवदुर्गचे संघटक सचिन भोसले यांच्या हस्ते झेंडा दाखवून सुरू करण्यात आली. यावेळी प्राध्यापक राम शिंदे म्हणालेत की सामान्य कुटुंबामधील एखाद्या कार्यकर्त्याला सरपंच पदापासून विधानमंडळामधील उच्च पदावरती पोहोचण्याचा प्रवास हा सध्याच्या काळामध्ये सोपा राहिला नाही, पण कुठेतरी जनमानसाचे आशीर्वाद कामी आले. राजकीय जीवनामध्ये माझे अनेक सत्कार गौरव झाले आहेत. अग्निपंख टीम मधील शाळकरी मुलं, महिला, ज्येष्ठ नागरिक यांनी सायकलवरती येऊन माझा जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरव केला. हे आयुष्यामध्ये मी कधीही विसरू शकणार नाही. मी अग्निपंख फाउंडेशन जे उपेक्षित घटकांसाठी निस्वार्थ भावनेनं काम करतायत, हीच प्रेरणा घेऊन माझी कार्यपद्धती चालू असते. भविष्यामध्ये अग्निपंखला सहकार्य करणार असं देखील प्राध्यापक राम शिंदे यांनी म्हटलंय. तर माजी मंत्री बबनराव पाचपुते म्हणालेत की प्राध्यापक राम शिंदे हे भाग्यवान आहेत. कमी वयात मोठी उंची त्यांनी गाठली आहे. आई वडील अशिक्षित, कोणाचाही आधार नाही असे असताना मिळवलेलं यश हे मोठं कौतुकास्पद आहे. अग्निपंख फाउंडेशननं योग्य लोकप्रतिनिधींचा सन्मान केला. अग्निपंख टीम निस्वार्थ भावनेनं काम करते. दरम्यान यावेळी नवनाथ खामकर यांचं देखील भाषण झालं. प्रास्ताविक नवनाथ दरेकर यांनी केलं. यावेळी वृद्धेश्वर मल्टीस्टेटचे अध्यक्ष विठ्ठलराव वाडगे तसेच राजेंद्र म्हस्के, गणेश काळदाते, भाऊसाहेब कोळपे, बाळासाहेब गांधी, महेश चौधरी, शीतल धुमाळ आदी या ठिकाणी उपस्थित होते. तर सूत्रसंचालन विशाल चव्हाण यांनी केले आणि आभार गोपाळराव डांगे यांनी मानले आहेत.
सामाजिक कामामध्ये अतिशय धडपड करत असतात. प्रास्ताविकामध्ये सांगितल्याप्रमाणे शेवटी आपण आपल्या जीवनामध्ये लोकांच्या मदतीला, लोकांच्या कामाला किती आलो हे देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे जो वंचित आहे, जो दुर्लक्षित आहे, जो शोषित आहे, अशा घटकाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या निदर्शनास एखादी गोष्ट आली की ती गोष्ट आणि त्याला कशी मदत होईल आणि कशा पद्धतीचं सहकार्य होईल अशा पद्धतीचा स्वभावाने आपण सर्व हे टीम काम करत असतात. शेवटी मी ज्या पद्धतीनं या राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण केल्याच्या नंतर गावचा सरपंच ते सभापती पदापर्यंत पोहोचलो आणि निश्चितच त्याचं कौतुक करण्यासाठी आपण स्वतः एवढे छोटे छोटे सकाळी 5 वाजता आपण सायकलवर निघालो, हे माझ्यासाठी अतिशय प्रेरणादायी गोष्ट आहे. माझा स्वभाव कुठलाही जुनं आणि काही विसरण्याचा नसल्या कारणानं आम्ही जमिनीवर आहे, त्यामुळे तुमची ही एक गोष्ट माझ्या निश्चित स्वरूपामध्ये मनामध्ये, ध्यानामध्ये, लक्षात राहील. कोणत्याही राजकीय पदावर गेल्याच्या नंतर आपल्याला जे काही प्रेरणा स्रोत असतात त्याच्यामध्ये अग्निपंख फाउंडेशननी आजचा हा उपक्रम केलेला माझ्या स्मरणात निश्चित स्वरूपामध्ये राहील. आपली जी काही ध्येय धोरणं आहेत, आपला जो काही विचार आहे, आपला जो काही दृष्टिकोन आहे, त्या दृष्टिकोनातून काम करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.